इचलकरंजी शहरात भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडलाय. अनेक कुत्री नागरिकांच्या अंगावर धावून जातात. याबाबत वाढत्या तक्रारी आणि आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी इचलकरंजीतील सार्वजनिक ठिकाणचे सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांचे हातगाडे हटवण्याचे आदेश दिलेत. विशेषतः चिकन 65 आणि बिर्याणीच्या गाड्यांमुळे भटक्या कुत्र्यांना चेव येतो. त्यामुळं फुटपाथवर असे पदार्थ विकण्यास बंदी केली असून गाडे दिसल्यास ते जप्त करण्याचा इशारा देण्यात आलाय. उशिरा का होईना पण इचलकरंजी महापालिकेला शहाणपण सुचलंय.
इचलकरंजीतील वाढत्या लोकसंख्येनुसार खाद्यपदार्थांच्या गाड्याही प्रचंड वाढल्या आहेत. इचलकरंजीतील चौका चौकात आणि रस्त्यांच्या कडेला फुटपाथवर अनेक प्रकारच्या खाद्यपदार्थांच्या हातगाड्या लागलेल्या असतात. विशेषतः मांसाहारी खाद्यपदार्थांच्या गाड्यांच्या परिसरात भटक्या कुत्र्यांचा वावर असतो. बऱ्याचदा या गाड्यांवरील राहिलेले पदार्थ किंवा हाडं रस्त्याकडेला टाकली जातात आणि भटक्या कुत्र्यांना अन्न मिळतं. त्यामुळंच इचलकरंजीत भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढलाय. मोकाट कुत्र्यांनी हल्ले केल्यानं अनेक नागरिक जखमी झालेत. त्यामुळे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरतीये. दोनच दिवसांपूर्वी महापालिकेचे आरोग्य अधिकारी आणि स्वच्छता निरीक्षकांना आयुक्तांनी कारणे दाखवा नोटीस बजावली होती. त्यानंतर आता इचलकरंजी महापालिकेनं भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आणखी एक उपाय केलाय. त्यानुसार इचलकरंजीतील फुटपाथवरील खाद्यपदार्थांचे गाडे हटवण्याचे आदेश आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिले आहेत. विशेषतः चिकन 65, बिर्याणी, खिमा चपाती अशा गाड्या सार्वजनिक ठिकाणी लागणार नाहीत. फुटपाथवर अशा गाड्या दिसल्यास त्या जप्त करण्याचा इशारा महापालिकेनं दिलाय. त्यातून खाद्यपदार्थांच्या परिसरातील कुत्र्यांची संख्या कमी होईल अशी आशा आहे. एकूणच उशिरा का होईना पण मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी महापालिकेनं एखादं पाऊल उचललेलं दिसतंय.